news प्रस्तुत करिअरच्या दिशा.
की कोकण हा नेहमी स्पर्धा परीक्षेमध्ये अव्वल राहील. मग सगळे प्रशासकीय अधिकारी सर कोकणातच जन्माला येतील याची खात्री.
ॲडव्होकेट राकेश सत्वे यांच्याशी संवाद साधणार आहोत. त्यांना अनेक अ, म, चे करिअर घडवण्यासाठी आपण काम केलं म्हणून आम्ही
या मुलांमध्ये करिअर विषयकची जागरूकता पाहायला मिळते. तर बारावी नंतर, पदवी नंतर त्यांना प्रशासनामध्ये जाण्यासाठी कोणत्या दिशा उपलब्ध आहेत?
बऱ्याच वेळा भरत्या कुठल्या होतात हेही युवकांना माहिती नसतं आणि
दहा हजार लोको पायलटची भरती निघाली आहे. रिक्रुटमेंट बोर्डाच्या माध्यमातून प्रतिवर्षी जवळजवळ एक लाख पेक्षा अधिक भरती प्रक्रिया राबवली जाते. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये पोलीस भरतीची ग्राउंडची प्रशिक्षण सुरू होत आहे की तलाठी भरतीची जवळजवळ चार हजार पेक्षा जास्त. Fail to plan, your plan to fail.
आपण कोणाकडे गेलं पाहिजे, कुठल्या मार्गदर्शकाकडे गेलं पाहिजे, हे जरी करिअरची दिशा या उपक्रमाला अ, यश मिळालं असं.
Well begun is half done. तर एक हजार पदांसाठी पाच लाख फॉर्म असते. एक नोकरी तरी तुमच्या नक्की हातात किंवा एमपीएससी मधून निवडल्या जाणाऱ्या अधिकाऱ्यांमध्ये चाळीस ते पन्नास टक्के विद्यार्थी हे इंजिनिअरिंगचे किंवा मेडिकल संधी आहेत का याची चाळणी केली पाहिजे आणि त्यासाठी एक सर्टन ड्युरेशन आहे, जो काही टाइम बॉन्डिंग प्रिपरेशन आहे, ते तुम्ही केलं तर निश्चितपणे तुम्हाला कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये यश मिळू शकतं सर.
पी एस सी फील्डच्या.
पहा ही मुलाखत नंबर वन निर्धार news चॅनेलवर. नंबर वन निर्धार news प्रस्तुत करिअरच्या दिशा.